कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा मुद्दा दिवसेंदिवस संघर्षमय होताना पाहायला मिळतोय. हद्दवाढीच्या समर्थनार्थ आणि विरोधात असे दोन्ही गट आक्रमक भूमिकेत आहेत. त्यामुळेच या प्रश्नावर योग्य तो निर्णय घेण्यासाठी नगरविकास मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दोन वेळा बैठक पार पडली. या बैठकीत नेमकं काय झालं, हद्दवाढीबाबत नेमका कशा पद्धतीने निर्णय घेतला जाईल, याबाबत कोल्हापूर दौऱ्यावर आलेल्या अजित पवार यांनी सुतोवाच केलाय.
हद्दवाढीच्या संदर्भामध्ये नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी लोकप्रतिनिधी नवीन जे निवडून आलेले आहेत, जे हद्दवाढीशी संबंधित आहेत आणि जे पालकमंत्री प्रकाशराव आहेत, त्या सगळ्यांच्या बरोबर चर्चा केलेली आहे. शेवटी त्या भागातल्या लोकप्रतिनिधींचं म्हणणं पण ऐकून घ्यावं लागतं, कारण 5 लाख लोकांचं ते प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतायत. त्या मीटिंगमध्ये बऱ्याच अंशी मार्ग निघेल अशा प्रकारे चर्चा सकारात्मक झाली.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.